मग हे सगळं करत असताना ज्यावेळेस आपल्यामध्ये हे थोडक्यात प्रेग्नन्सी मिसकॅरेज तीन वेळेस झाली, तर मग आपल्याला काय वाटत होतं नेमकं की आता काय होईल पुढे?
म्हणजे मला वाटत होतं की आता सोडूनच द्यायचं, होणारच नाही बा असं वाटत होतं मला. मग ते जे माझे भाऊ आहेत करमचंदजी फुले, माझे ग्रेट बॉस,
येस
त्यांनी मला इथे इन्व्हाइट केलं आणि मी मी घेणार पण नव्हते हे आहार, जबरदस्ती केली, खूप जबरदस्ती केली त्यांनी.
येस.
मग याच्यामध्ये मी आहार घेतल्यानंतर मला याच्यामध्ये राहून गेलं.
ओके, आहार घेतला आणि आपले प्रेग्नन्सी आता मिसकॅरेज नाही झाली.
नाही, आता मला सातवा महिना चालू आहे सर.
क्या बात आहे, सातवा महिना चालू आहे मॅडमला, सेवन्थ मंथ प्रेग्नन्सीची कंप्लीट झाली. पहिले किती महिन्यापर्यंत राहत होता आणि त्यानंतर मिसकॅरेज होत?
दोन महिने अडीच महिने झाले का चालले जात होतं माझं.
ओके, तीन वेळेस झालं असं. आणि आता आता तुमचं फोर्थ टाइम आहे आणि तुम्ही गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन करून सकस संतुलित आहार योग्य पद्धतीने तुमच्या कोचच्या मार्गदर्शनाने घेतला, तर फोर्थ टाइम आपली आता सेवन्थ मंथ प्रेग्नन्सीचा कंप्लीट आहे.
हो. हम्म.
कसं वाटतंय आपल्याला मॅडम हे सगळं या तीन वेळेस झाल्यानंतर चौथ्या वेळेस तुम्ही आज एकदम आनंदी आहात आणि काय सांगाल, कशामुळे शक्य झालं हे सगळं?
आता हे सगळं माझ्या जगातील सगळ्यात संतुलित आहार घेतली, मी वर्कआउट करत होती, याच्यामुळे मला फायदा झालाय.
येस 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 खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि आताही तुम्ही सकस संतुलित आहार घेता का, काय करताय?
हो, सगळ्यात संतुलित आहार सुद्धा घेत आहे मी. डॉक्टरच्या काही औषधी टॅबलेट वगैरे काहीच चालू नाहीत माझ्या. मी कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिनचे टॅबलेट चालू ठेवले आहेत. माझी डॉक्टरची आताही औषधी बंदच आहे.
येस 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 तरी डॉक्टरांच्या ट्रीटमेंट प्रॉपर पद्धतीने घेत चला, काही गोष्टीचं त्यांचं सजेशन घेत चला.
ट्रीटमेंट तर चालूच आहे सर, पण ते त्यांना मी म्हटलं म्हटलं की औषधी देता का तुम्ही, तुला काही आवश्यकता आहेच नाही म्हणे, तुझी जे चालू आहे तीच राहू दे म्हणे.
ओके, म्हणजे डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही ज्या पद्धतीने करताय हे छान आहे, तुमच्यामध्ये कशाची डेफिशियन्सी नाही, त्यामुळे तुम्हाला कोणत्या मेडिसिनची आवश्यकता नाही असं डॉक्टरांनी सजेस्ट केलं.
नाही. नाही. नाही.
येस, खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. आणि छान अनुभव आहे आणि तुम्ही आताही तुमच्या कोचच्या सल्ल्याने जो आवश्यक असलेला सकस संतुलित आहार काही गोष्टीचा कंटिन्यू करताय, तर त्याबद्दल अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.